नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो, तुम्ही कालच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला आणि तो प्रतिसाद पाहून मलाही आनंद होतो तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओज पोहोचवण्यासाठी. आणि हा व्हिडिओ कोणता होता तर मित्रांनो, हा लाडकी बहीण योजनेचा हा व्हिडिओ होता, त्याच्या अपडेटबद्दलचा व्हिडिओ होता. तर नक्कीच तुम्ही जर नसेल तो व्हिडिओ पाहिला तर तो व्हिडिओ जाऊन पहा आणि तसाच व्हिडिओ जर तुम्हाला आवर्जून पाहायचा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकते की तुम्हाला याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला या इथून पुढच्या व्हिडिओमध्येही पाहिजेत. तर नक्कीच आपण तो प्रयत्न करूया की तुमच्यापर्यंत त्या अपडेट्स पोस्ट आणि हे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आम्ही ही प्रामाणिक प्रयत्न करू. तर मित्रांनो, या पैसे कमवण्याच्या शर्यतीमध्ये आपण कुठेतरी कमी पडत आहोत हे असं तुम्हाला वाटत नाही का? कारण पैसे हे सर्वांनाच कमवायचे आहेत, पैशांची गोष्ट ही सर्वांनाच आवडते आणि ही पैशाची शर्यत ही करणं आपल्याला खूपच भाग आहे आणि ही कर करावी लागत नाही, ती होऊन जाते हे नक्कीच तुम्हाला माहीत असेल. कारण जर तुमच्या परिवाराला किंवा तुमच्या स्वतःला सांभाळायचं असेल किंवा तुमच्या गरजा पूर्ण करायच्या असतील तर पैशांशिवाय दुसरं उत्तर कोणतंच नाही आहे. तर या पैसे कमवण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर काम करायचं आहे, मेहनत करायची आहे, कष्ट करायचे आहेत. आणि हे फक्त कष्ट करायचे नाही आहेत, याच्यामध्ये आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे. आणि हे स्मार्ट वर्क करण्यासाठी आपल्याला डोकं शांत राहणं किंवा डोक्यामध्ये नवनवीन कल्पना येणं खूप गरजेचं असतं. आणि या कल्पना कशा येतील तर मित्रांनो, हे डोकं तुमचं शांत ठेवून तुमच्या कल्पना येत असतात, आयडियाज येत असतात आणि या आयडियाजद्वारे तुम्ही नवीन गोष्टी करण्यासाठी उत्साह येत असतो तुमच्यामध्ये. नक्कीच आहे की दर दिवशी दर सकाळ ही आपल्याला नवीन एक आयडिया, नवीन ऊर्जा घेऊन येत असते आणि आणि या ऊर्जेचा उपयोग आपण या पैसे कमवण्याच्या शर्यतीमध्ये करू शकतो. पण मित्रांनो, यासाठी तुम्हाला डोकं शांत ठेवणं खूप गरजेचं आहे ना, असं तर तुम्ही म्हणत असाल तर हे नक्कीच खरं आहे. तुम्हाला डोकं शांत ठेवणं खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही कसं ठेवणार, तर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या जो जिथं काम करता तिथं काही ना काही होत असणार आहे की तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतोय. या गोष्टी तर होत असणार, कोण ना कोण काही ना काही बोलतंय, काही ना काही चुका काढतंय आणि त्या चुकांमधून आपल्याला एक वेगळंच टेन्शन येत असतं की आपण आता काय करायचं, आपण कसं करायचं, किंवा आपल्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुका का होत आहेत, त्या काय होत आहेत आणि त्याच्यावरती जर ते समोरचे सांगतात की आपल्याकडून चुका होतात आहे आणि आपल्याला माहिती आहे आपल्याकडून चुका होत नाही आहेत, पण ते कदाचित टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत आहेत तुम्हाला. जर समजा घरातले जरी असतील तर या गोष्टी होत असतील. पण मित्रांनो, या सर्व लोकांना आपल्याला ignore करायला शिकलं पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही जर ignore करायला शिकला नाही तर तुम्हाला तेच तेच टेन्शन, दररोजचे तेच प्रश्न, दररोजच्या त्याच चुका, दररोजची तीच कामं, या गोष्टींचा वीट आलेला असतो आणि या गोष्टींमधून तुम्हाला नवीन काहीतरी सुचतच नसतं. आणि जर नवीन काहीतरी सुचलं नाही तर तुम्ही काम कसं करणार, तुम्ही मेहनत कशी करणार? तर या सर्व गोष्टींना तुम्हाला ignore करायला शिकलं पाहिजे. कोणीही काही ना काही बोलत असणार आहे, त्यांचं काम आहे बोलायचं आणि आपलं काम आहे काम करायचं. तर मित्रांनो, नक्कीच लक्षात ठेवा की कितीही जरी कोणी काय बोललं तर आपल्याला डोकं शांत ठेवणं खूप गरजेचं आहे. डोकं शांत ठेवून आपल्याला नवीन नवीन गोष्टी घडवणं हे खूप गरजेचं आहे आणि या नवीन गोष्टी घडल्या तरच आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होणार आहे आणि याच इम्प्रूव्हमेंटमुळे आपण काहीतरी नवीन करणार आहोत हे नक्कीच आपल्याला कॉन्फिडन्स येतो. तर मित्रांनो, अनेक प्रश्न येत असतील घरच्यांमधून किंवा तुमच्या कामांमधून, अशा प्रकारचे प्रश्न येत असतील की तो त्या प्रश्नांचा तुम्हाला तिटकारा आलेला आहे. तर नक्कीच सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्यांना ignore करायला शिका. कोणीही काहीही बोलू दे, तुम्ही शांत राहा. तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही लक्षात ठेवा आणि इथून पुढे वाटचालीमध्ये, पैसे कमावण्याच्या वाटचालीमध्ये तुमचं लक्ष असायला पाहिजे. आणि जर तुमचं इथं लक्ष असलं तर तुम्ही लोकं कितीही भुंकले तरी आपल्याला काही फरक पडत नाही. आपला आपल्या कामावरती विश्वास आहे, आपल्यावरती स्वतःवरती विश्वास आहे आणि जर तुमचा स्वतःवरती विश्वास असला तर तुम्ही या जगामध्ये काहीही करू शकता. तर नक्कीच मित्रांनो, आत्तापर्यंतच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की ignore केल्याशिवाय तुम्हाला काहीच करता येत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी जर आवडल्या असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे आपल्या प्रश्नांवरती, अडचणींवरती आधारित आपल्याला उत्तरं मिळत असतात आणि मीही तुमच्यातलाच आहे म्हणून तुमचे प्रश्न मला नक्कीच जाणून आहे मी आणि या प्रश्नांवरती उत्तर देण्यासाठी तुमच्यापर्यंत हे व्हिडिओज पोहोचू शकतो याचा मला खूप आनंद आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच अडचणींसोबत किंवा प्रश्नांसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.